हाय फ्रेंड्स, तर मी आज बनवणार आहे कोल्हापुरी स्टाईल झणझणीत मिसळपाव. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिसळपाव बनवण्यासाठी मी या इथे मोड आलेली मटकी व वाटाणा घेतला आहे. हे सर्व आपण वाटण्यासाठी व फोडणीसाठी यूज करणार आहोत. त्यामध्ये मी उभा चिरलेला एक कांदा व एक मोठं चिरलेलं टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर, आडवा चिरलेला कांदा, आडवा चिरलेले टोमॅटो घेतले आहेत. आता मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये मी 2 चमचे पांढरे तीळ टाकणार आहे. पांढरे तीळ आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. ते तडतड करायला लागले की आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता या भांड्यामध्ये मी कोथिंबीर, आलं, लसूण व टोमॅटो मोठे चिरलेले टाकणार आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवणार आहे. त्यामध्ये मी उभा चिरलेला एक कांदा टाकणार आहे. तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. कांदा लाल तळून झाला का त्यालाही आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत व हे सर्व वाटण आपण वाटून घेणार आहोत. हा झाला आपला मिसळचा मसाला तयार. आता हे आडवे चिरलेले टोमॅटो व कांदे आपण फोडणीसाठी यूज करणार आहोत. आता मी इथे पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल थोडं जास्तच टाकायचे, कारण की मिसळला तरीशिवाय मिसळ चांगली लागत नाही. आता हे सर्व मी मसाले घेतले आहेत. सांबर मसाला, लाल मिरची पावडर, कांदा मसाला, धना पावडर, घरचा मसाला व बेडगी मिरची पावडर, हळद हे सर्व आपण मिसळमध्ये टाकणार आहोत. तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये आपण जिरी व मोहरी टाकणार आहोत. जिरी व मोहरी तडतडून द्यायची आहेत. मग त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता मी धुवून घेतला असल्यामुळे तो खूपच असा तेल सोडलं. आता त्यामध्ये आडवा चिरलेला कांदा आपल्याला टाकायचा आहे. मग टोमॅटोही टाकून द्यायचे आहेत. दोन्हीही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित आपल्याला परतून झाल्यावरती यामध्ये आपल्याला थोडेसे 2 चमचे बेसन पीठ टाकायचे आहे.
मी एवढा कॅमेरा हलतोय, अजिबात हलत नाही.
बेसन पीठ आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे.
बेसन पीठ पूर्णपणे लाल झाल्यावरती आपल्याला यामध्ये घेतलेले मसाले टाकायचे आहेत व तेही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला वाटलेला मसाला टाकायचा आहे व थोडे पाणी टाकून हा मसाला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. पाणी टाकून मसाला आपल्याला व्यवस्थित शिजवायचा आहे. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे व एकसारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून पातेल्याला ते खाली लागावं नाही. हा मसाला आपल्याला तेल सुटेस तोपर्यंत परतायचा आहे. व यामध्ये चवीनुसार मीठ मी टाकणार आहे.
हे लय होईल, लय होईल.
मीठ टाकल्यावरती मसाला परत एकजीव करून घ्यायचा. मसाला आपला हळूहळू तेल सोडू लागला आहे, तुम्ही पाहू शकता. मसाला व्यवस्थित भाजला का मिसळला ही चव खूप छान येते. स्टॉप करा. मसाल्याने व्यवस्थित तेल सोडलेले आहे. असा पूर्ण लाल झाला मसाला की आपला मसाला तयार झाला समजायचं. आता यामध्ये आपल्याला मोड आलेली मटकी वाटाणा टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता मसाल्याने किती छान तेल सोडले आहे, यामुळे तरी खूप छान येते. मटकी टाकल्यावरती हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. या मसाल्यामध्ये मटकी 2 मिनिटं शिजू द्यायची आहे. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यावर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मिसळ किती छान उकळी आली आहे. आता वरनं कोथिंबीर टाकायची आहे व ही मिसळ आपल्याला 10 ते 15 मिनिटं अशीच उकळून द्यायची आहे. आता ही मिसळ आपली जवळजवळ तयारच होत आलेली आहे. तुम्ही पाहू शकता मिसळ किती छान तरी आलेली आहे.
आता ही आपली मिसळ खाण्यासाठी रेडी झालेली आहे. मी एका डिशमध्ये फरसण, पाव, कांदा व लिंबू घेतले आहे. आता यावरती आपण तयार मिसळचं सॅम्पल टाकणार आहोत. तुम्ही एकदा ही मिसळ बनवून पहा, हिची चव खूप छान लागते व मस्त कोल्हापुरी स्टाईल झणझणीत मिसळ ही आपली तयार होते घरच्या घरी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व माझा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.